मी या शासनाच्या निष्ठुर लोकांना विचारू शकतो की तुम्ही ज्या शिवरायांच्या नावाने विचाराने मतं मागतात, त्यांचा पुतळा जेव्हा पडतो, त्यांचे विचार पडतात, तेव्हा तुम्ही रायगडावर जायला पाहिजे होतं आणि तुमचं पूर्ण मंत्रिमंडळ तिथं पाहिजे होतं आणि तुम्ही म्हणून त्यांची माफी मागायला पाहिजे की सांगायला पाहिजे होतं, राजे आम्हाला माफ करा, आमच्याकडनं किंवा आमच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं, आमच्या सरकारकडनं अशी चूक झालेली आहे, यापुढे अशी चूक होणार नाही आणि नाक घासायला पाहिजे.
च्या निवडणुकीसाठी त्यांनी जो पुतळा बनवायला दोन तीन वर्ष लागली पाहिजे, तो असा फक्त पत्र्याचा पुतळा बनवलेला होता. जर तो पुतळा पडलेला तुम्ही बघाल तर तो पूर्ण पोकळ पुतळा होता. कारण अनेक पुतळे आपण बघतो हे भरीव पुतळे असतात, हा पोकळ पुतळा असल्यामुळे तो वाऱ्याने पडला. म्हणून ही महाराष्ट्राचा हा सगळ्यात मोठा अपमान आहे. हा शिवरायांचा अपमान नव्हे तर हा संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान आहे. येणाऱ्या काळात जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर जास्तीत जास्त मोठ्या संख्येने व राज्यव्यापी आंदोलन होईल, उग्र आंदोलन होईल. याची संबंधित विभागाने नोंद घ्यावी आणि जर काही अनुचित प्रकार घडला तर आम्ही जबाबदार राहणार नाही. या प्रकाराला जबाबदार संबंधित विभाग.
ज्या शासनाचा, त्या कॉन्ट्रॅक्टरचा, त्या शिल्पकाराचा जाहीर निषेध करतो आणि जाहीर निषेध नाही करत तर येणाऱ्या काळात त्या शिल्पकाराला, त्या कॉन्ट्रॅक्टरला मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही तर कोणी आले नाही, काही नाही, पण मराठा समाज हा गांधी पुतळा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आमरण नीतीमध्ये जेव्हा खोट असते, तुमच्या विचारामध्ये जेव्हा खोट असते, तुमच्या कार्यामध्ये जेव्हा खोट असते, तेव्हा अशी काहीतरी दुर्घटना घडते.
अब तक news channel.
Unique Academy computer and coaching classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर ग्यारहवीं और बारहवीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं। यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है। पांचवी, छठी, सातवीं और आठवीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं। उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं। लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम। यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं। हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव।
तीन दिवसापूर्वी जो प्रकार घडला, अतिशय महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण भारताच्या इतिहासात काळा दिवस म्हणून नोंद होईल असा एक प्रकार घडलेला आहे. तसं बघायला गेलं तर हे नुसतं निवेदन वगैरे देऊन हे भागणार नाही. जर जास्त या ज्या संबंधित डिपार्टमेंटवर, संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर व संबंधित ज्या शिल्पकारांनी हा जो पुतळा बांधलेला आहे, जर या पुतळ्यात जर जर व्यवस्थित या कारवाई झाली नाही तर पुढे चालून राज्यव्यापी आंदोलन सर्व समाजाकडून उभारलं जाईल. ज्या छत्रपती शिवरायांनी साडेतीनशे वर्षापूर्वी गडकिल्ले बांधले होते, त्या गडकिल्ल्यांची अजून एक वीट सुद्धा हलली नाही आणि जो आठ महिन्यापूर्वी जो पुतळा बांधला जातो तो पुतळा पडला जातो, याचं तो पुतळा पडून जातो, याचं कारण काय, याचं नेमकं याच्या मुळाशी गेलं पाहिजे. हा नेमका
जेव्हा जेव्हा एखाद्या घरात घटना घडत असते तर त्या घरातला जो मोठा पुरुष असतो तो त्याला लायबल असतो. आणि आज जे ठेकेदार जो ठेका दिला गेला होता तो सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत दिला गेला होता. आज यांनी हे सांगूच नाही की नौदलाकडे होतं किंवा शासनाकडे होतं, परंतु शासनाचे अधिकारी आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघं आणि पंतप्रधान साहेब त्याच्या अनावरणाला होते. जेवढे गुन्हेगार ते आहेत तेवढे गुन्हेगार तेही आहेत. शेवटी तुम्ही एका विचाराने बघा, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे राजकारण करण्याची वस्तूच नाही, ते तुमचे आमचे आमचे विचार विद्यापीठ आहेत आणि या विद्यापीठापुढे त्यांनी नतमस्तक झालं पाहिजे आणि त्यांनी मोठ्या मनाने माफी मागितली पाहिजे आणि म्हटलं पाहिजे. काल एक शिक्षण मंत्री असं म्हटले की याच्यातून चांगलं घडेल, उद्या जर मी गाडीवर न पडले तर माझा बायको असं म्हणेल की माझ्या बायको नवरा याच्यातून चांगलं घडेल. हे हास्यास्पद आहे. तुम्ही आमच्या जखमेवर मीठ चोळत आहोत आणि मी तुम्हाला शासनाला कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या काळात तुम्ही आमच्या मीठ जखमेवर मीठ चोळू नका आणि मोठ्या दिलाने मोठ्या विचाराने तुम्ही महाराष्ट्राची माफी मागा. मालवण येथे शिवरायांच्या पुतळ्या पुतळा पडला. खरं तर शिवरायांचा पुतळा नाही पडला तर महाराष्ट्राचे विचार पडले आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला दुःख व्हावं अशी घटना ती घडली. अनेक दिवसापासून साडेतीन वर्षापूर्वी जन्मले राजे ते तुम्हाला आम्हाला विचार देऊन गेले, आचार देऊन गेले. आजपर्यंत अनेक महापुरुषांचे पुतळे उभे राहिले, परंतु कोणत्याही शंभर किलोमीटरच्या वाऱ्याने ते हलले नाही, डुलले नाही, कारण त्यांचे विचार इतके मजबूत होते. परंतु खरं तर या शासनाने ज्यावेळेस अजितदादा पवार एकदा असं बोलले होते की धरणात पाणी नाही तर मी काय करू, आणि त्यावेळेस ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीवर गेले आणि तिथे त्यांनी मौन व्रत धारण केलं होतं. मी या शासनाच्या निष्ठुर लोकांना विचारू शकतो की तुम्ही ज्या शिवरायांच्या नावाने विचाराने मतं मागतात त्यांचा पुतळा जेव्हा पडतो, त्यांचे विचार पडतात, तेव्हा तुम्ही रायगडावर जायला पाहिजे होतं आणि तुमचं पूर्ण मंत्रिमंडळ तिथं पाहिजे होतं आणि तुम्ही मौन व्रत त्यांची माफी मागायला पाहिजे की आणि सांगायला पाहिजे होतं, राजे आम्हाला माफ करा, आमच्याकडनं किंवा आमच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं, आमच्या सरकारकडनं अशी चूक झालेली आहे, यापुढे अशी चूक होणार नाही आणि नाक घासायला पाहिजे होतं. आणि अनेक लोक म्हणतात याच्यात राजकीय सामाजिक एकत्र येऊ नका, याच्यात राजकीय विचार करू नका, परंतु तुम्हाला एक सांगू इच्छितो, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याची निर्मितीचा संकल्प केला होता त्यावेळेस आपल्या आया बहिणींवर, रयतेवर अनेक जुल्म होत होते. त्यावेळेस काही जमीनदार, काही भांडवलदार, काही प्रतिष्ठदार, पैसादार हे मौन धारण केले होते आणि आपल्यावर शासन करत होते. आजही अशा घटनेवर तुम्ही आम्ही जर मौन धारण करू आणि याच्या वाचेला आपण बोलणार नाही तर आपले मुलं बाळे तुम्हाला विचारतील, ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली त्यावेळेस पप्पा तुम्ही काय करत होते, काका तुम्ही काय करत होते. म्हणून मी आज सांगू इच्छितो, या शासनाचा, त्या कॉन्ट्रॅक्टरचा, त्या शिल्पकाराचा जाहीर निषेध करतो आणि जाहीर निषेध नाही करत तर येणाऱ्या काळात त्या शिल्पकाराला, त्या कॉन्ट्रॅक्टरला मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही तर कोणी आले नाही, काही नाही, पण मराठा समाज हा गांधी पुतळा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आमरण उपोषण करत एवढं.
कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा शिल्पकार आहेत त्यांना दोन किंवा तीन मूर्ती बनवण्याचा अनुभव होता आणि अशा परिस्थितीत चाळीस किलोमीटरचे जे काही वारे आहेत त्याने ही मूर्ती पडते आणि नुकसान होतं. त्यामुळे नक्कीच हलगर्जीपणा किंवा टक्केवारी किंवा जे काही भ्रष्टाचार यात झाला आहे त्याची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि जे काही नौदलाने ती काही जागा दिली, नौदलाने जे काही केलं त्या डिपार्टमेंटल इन्क्वायरी ते होतेच आहे, पण आपल्या मार्फत देखील गुन्हा दाखल करण्यासाठी पाठपुरावा आणि पाठबळ व्हावं, जेणेकरून पूर्ण हिंदुस्थानात जे काही अपमान झालेला आहे शिवाजी महाराजांचा त्याच्या प्रती आपण जे काही भाव ठेवून जी काही कारवाई करणार त्यासाठी आम्ही सर्व जमलो आहोत. आमचं हे जे काही निवेदन आहे ते स्वीकारावं आणि बाकीचे मान्यवर बोलतील.
माझ्या आधीच्या निपण तीच बाजू मांडली. सबंध देशाचे प्रेरणास्रोत आहेत महाराज आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरला पुतळा शिल्प बनवण्याचा काही एक नया पैशाचा अनुभव नव्हता त्याच्याकडनं ते करून घेतलं. ते करत असताना देखरेखीत सुद्धा केलं नाही हे सिद्ध होतं. अगदीच पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगाने वाहणाऱ्या वाऱ्याने जर समजा पुतळा पडतो तर गेल्या तीन चारशे वर्षापासनं सबंध देशभरात महापुरुषांचे महाराजांचे पुतळे आहेत, कुठलाच पुतळा पडला नाही, जळला नाही, काहीच नाही. तर फक्त आमच्या ज्या भावना आहेत त्या भावना शासन दरबारी अतिशय तीव्र भावना आहेत, त्या तुम्ही तातडीने पोहोचवाल ही अपेक्षा आहे. आणि म्हणून आम्ही सर्व तुमच्याकडे आमच्या भावना व्यक्त करायला आलोय पेपर स्वरूपात. त्यांची फक्त लवकरात लवकर तजवीज व्हावी, कारवाई व्हावी, आम्हाला समजावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय, जय जिजाऊ
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
या आरामखोर.